मनसेने दोन हजार चौदा आणि दोन हजार सतरामध्ये जो चेंडू मातोश्रीच्या कोर्टात टाकला होता त्या विषयाबाबत आपण काय केलं, त्यावेळी मनसेबरोबर युती का नाही केली, असे प्रश्नसुद्धा विचारायला पाहिजे होते. सुषमाताई अंधारे, आपण ज्यावेळी उद्धव साहेबांना मनसेच्या युतीच्या विषयाबाबत विचारलं त्याचवेळी त्यांना मनसेने दोन हजार चौदा आणि दोन हजार सतरामध्ये जो चेंडू मातोश्रीच्या कोर्टात टाकला होता त्या विषयाबाबत आपण काय केलं, त्यावेळी मनसेबरोबर युती का नाही केली, असे प्रश्नसुद्धा विचारायला पाहिजे होते. का नाही विचारले? आपण शिवसेना या पक्षात फार उशिरा आला आहात, त्यामुळं आपल्याला कदाचित दोन हजार चौदा आणि दोन हजार सतरामध्ये काय झालं हे माहीत नसेल. आपण हे उद्धव साहेबांना विचारलं पाहिजे होतं. आणि ताई, अशा माध्यमांमधून युती आघाडीच्या चर्चा होत नसतात. कुणाची किती ताकद आहे, जागा वाटप कसं असावं, या संबंधीच्या चर्चा माध्यमातून होतात का? त्यामुळे माध्यमांच्या पुढं जाऊन कुणीतरी असा प्रस्ताव घेऊन कोणाकडे तरी जावं लागतं. असा प्रस्ताव मनसेने ज्या पद्धतीने दोन हजार चौदा आणि दोन हजार सतरामध्ये हा प्रस्ताव देण्यासाठी मनसे मातोश्रीच्या दारापर्यंत गेली, त्यावेळीसुद्धा मराठी माणसाच्या मनातील स्वप्न पूर्ण करण्यासाठीचा प्रयत्न जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केला होता तो त्यावेळी यशस्वी होऊ शकला नाही, कारण अपेक्षित प्रतिसाद त्यावेळी मिळाला नाही. आपण या गोष्टींची सुद्धा माहिती करून घेतली पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.